नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 17 डिसेंबर मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महायुती सरकारने लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट दिलं आहे. 35,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांना मंजुरी दिली असून त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3050 कोटी, सार्वजनिक बांधकाम विभागासाठी रस्ते आणि पूल बांधणीसाठी 1500 कोटी, मोदी आवास घरकुल योजनेसाठी 1250 कोटी, मुंबई मेट्रोसाठी 1212 कोटी आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात डिझेलवरील गाड्यांपेक्षा इलेक्ट्रिक गाड्या वाढविण्यात येत आहेत. पुणे विभागातून सध्या 43 शिवनेरी आणि 27 शिवाई बस धावत आहेत. परंतु लालपरी कमी झाल्याने नव्याने गाड्यांची संख्या कमी झाल्या आहेत. त्यामुळे नव्या इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आली असून पुढील 2 महिन्यात 134 इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत, अशी माहिती ST प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला असून यामध्ये 39 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. महाराष्ट्रात आजपासून गतिशील कारभार सुरू झाला आहे. हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षाने विविध संसदीय आयुधांचा वापर करून उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांवर चर्चा करून राज्याच्या व जनतेच्या हितासाठी निर्णय घेण्यात येतील, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. हिवाळी अधिवेशनात एकूण 20 विधेयकं मांडण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगासह विविध प्रकारच्या कर्करोगास कारणीभूत ठरतो. यामुळे HPV प्रतिबंधक लस BJ वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत दिली जाणार आहे. हे लसीकरण मोहीम मंगळवारपासून सुरू होत आहे. राज्यात प्रथमच अशा प्रकारचे HPV सामूहिक लसीकरण केले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विजयस्तंभ अभिवादनासाठी देशभरातून येणाऱ्या अनुयायींना कोणत्याही अडचणीला सामोरे जावे लागू नये यासाठी प्रत्येक विभागाने काळजीपूर्वक व कसून तयारी करावी, अशी सूचना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केल्या. पेरणे फाटा येथील विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रम तयारी आढावासाठी पोलीस प्रशासनासह इतर सर्व शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांनी विजयस्तंभावर भेट दिली. यानंतर झालेल्या बैठकीत संबंधित सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून तयारीबाबत सर्व माहिती घेण्यात आली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भारतीय जनता पक्षाने आपल्या लोकसभेतील खासदारांना व्हीप जारी केला आहे. सर्व खासदारांना मंगळवारी लोकसभेत उपस्थित राहण्यासाठी 3 ओळींचा व्हीप जारी करण्यात आला आहे. वन नेशन वन इलेक्शन विधेयक उद्या लोकसभेत मांडले जाऊ शकते असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पक्षाने आपल्या सर्व खासदारांना उद्या सभागृहात अनिवार्यपणे उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत छत्रपती संभाजीनगर परिमंडलात 6351 घरगुती ग्राहकांनी 23.66 मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा संच घराच्या छतावर बसवले आहेत. आता या ग्राहकांच्या घरीच वीज निर्मिती होणार असल्याने या ग्राहकांचे मासिक वीज बिल शून्य होणार आहे. महावितरणच्या माहितीनुसार घराच्या छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेचे सौरऊर्जा निर्मिती प्रकल्पाद्वारे घरगुती ग्राहकांना दरमहा सुमारे 120 ते 360 युनिट वीज मोफत मिळण्याची संधी प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत आहे.